महाबळेश्वर वनविभागाने तापोळा महाबळेश्वर रस्त्यावर दोन चंदन तस्करांकडून चंदन केले जप्त. या दोन चंदन तस्करांना वनविभागाने घेतले ताब्यात. पुणे बेंगलोर आशिया महामार्गाच्या सहा पदरीकरणाचे काम सध्या गतीने सुरू असून या कामात अडथळा ठरणाऱ्या वृक्षांची तोड केली जात आहे. मात्र महामार्गाचे काम पूर्ण झाल्यानंतर एका वृक्षाच्या बदल्यात पाच वृक्षांची लागवड केली जाणार व त्याची पुढील 18 वर्षापर्यंत जोपासना करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. माण तालुक्यातील जाशी येथे ओढ्यातून अवैधरित्या वाळूचा उपसा करून चोरटी वाळूची वाहतूक करणाऱ्यावर दहिवडी पोलिसांची कारवाई. वाळू चोरी प्रकरणी एकास केली अटक. वाई तालुक्यातील गुंडेवाडी येथे अज्ञात चोरट्याने घरफोडी करून 2 लाखाचा ऐवज चोरून नेल्याची घटना 27 ते 28 मेच्या दरम्यान घडली. कराड तालुक्यातील मलकापूरमध्ये सलग दुसऱ्या दिवशीही अनधिकृत फलक हटवण्यात आले. दुसऱ्या दिवशी मलकापूर आगाशिवनगर परिसरातील 9 अनधिकृत फलक नगरपरिषदेने काढून टाकले. दहावी व 12वीच्या बोर्ड परीक्षेचा निकाल लागल्यानंतर विविध दाखले काढण्यासाठी विद्यार्थ्यांची लगबग सुरू. कोरेगाव तालुक्यातील तांदूळवाडी येथे किरकोळ कारणावरून दोघांना खोऱ्याच्या दांडक्याने मारहाण केल्याप्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल. उन्हाचा तडाखा व भीषण पाणीटंचाईत सापडलेल्या फलटण तालुक्याला पिण्याचे पाणी व पुरेसा चारा उपलब्ध करून दिल्याची माहिती प्रांताधिकारी सचिन ढोले यांनी दिली. कराड ओगलेवाडी परिसरात ट्रान्सफॉर्मरच्या क्षमतेपेक्षा जास्त विजेचे कनेक्शन दिल्याने ओगलेवाडी परिसरात विजेचा लपंडाव सुरू. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाबळेश्वर तालुक्यातील दरे या गावातून फोन करून केली सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटलांच्या तब्येतीची चौकशी. सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांच्यावर मुंबई येथे सुरू आहेत उपचार. विशाल अग्रवालला दणका. महाबळेश्वरमधील बार प्रशासनाकडून करण्यात आला सील.
कात्रज नवीन बोगद्यात झालेल्या अपघातात एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना बुधवार दिनांक 29 मे रोजी सकाळच्या सत्रात घडली. मृत व्यक्ती सातारा जिल्ह्यातील पारगाव खंडाळा येथील असल्याचे समोर आले आहे. सातारा जिल्ह्यातील अवैध धंदे रोखण्यासाठी पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी राबवलेल्या दक्ष व्हॉट्सअप ॲपच्या प्रणालीचा चांगलाच उपयोग होत आहे. जिल्ह्यातील सुजाण नागरिकांनी या योजनेचा लाभ घेत योजना सुरू झाल्यापासून 5 महिन्यात 800पर्यंत तक्रारी दाखल केल्या आहेत. परदेशी कशाला जायचं गड्या, आपलं गाव बरं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना टोला. मुख्यमंत्र्यांनी दरेगावी केले मोठे वक्तव्य. फलटण तालुक्यातील गिरवी येथे श्री गोपालकृष्ण मंदिरात वैशाख पौर्णिमा महोत्सव मोठ्या उत्साहात करण्यात आला साजरा. साताऱ्यात बेकायदेशीर होर्डिंगचा बाजार, तब्बल 372 अनधिकृत होर्डिंग आढळले. पाटण तालुक्यातील तारळी धरणावर शेतकऱ्यांचा विरोध डावलून अदानी ग्रीन एनर्जी प्रोजेक्टचे काम सुरू असल्याने परिसरातील 102 गावातील ग्रामस्थ झाले आक्रमक. सातारा तालुक्यातील कास पठार परिसरातील पेटेश्वर शिक्षण संस्थेच्या आदर्श माध्यमिक विद्यालय पेटेश्वर नगर पेटरी बंगला हायस्कूलचा इयत्ता 10वीचा निकाल 100% लागला. सातारा शहरातील राजवाडा परिसरातील धोकादायक होर्डिंग सातारा नगरपालिका अतिक्रमण विभागाने हटवले. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील मायणी येथून मालवण येथे पर्यटनासाठी गेलेल्या एका पर्यटकाने आपले सोन्याचे गंठण व 5000 रुपये किमतीचा मोबाईल चोरीस गेल्याची तक्रार मालवण पोलीस ठाण्यात दिली आहे. सातारा शहरातील जनता सहकारी बँकेच्या अत्यल्प व्याजदराच्या वाहन तारण कर्ज योजनेचा ग्राहकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन भागधारक पॅनल प्रमुख, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन श्री विनोद कुलकर्णी यांनी केले. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये थेट साताऱ्याचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांना खासदारपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन देणारे बॅनर कार्यकर्त्यांनी केले उभे. महाबळेश्वरमधील अवैध बांधकामावर बुलडोझर चालवण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले.
सातारा तालुक्यातील कोंढवे येथील जिल्हा परिषद सदस्य संदीपभाऊ शिंदे यांच्या मातोश्रींचे वयाच्या 65व्या वर्षी दुःखद निधन. खासदार शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ सातारा शहरातील पोवईनाका येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने जोडो मारो आंदोलन करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाबळेश्वर तालुक्यातील दरे या गावी शेतीची केली पाहणी. कराड येथील शिवशंकर नागरी पतसंस्थेतील 13 कोटीच्या अपहार प्रकरणी दोघांना पोलिसांनी घेतले ताब्यात. छोटा हत्ती टेम्पो पलटी होऊन चालक झाला जखमी. कराड तालुक्यातील वराडे गावाच्या हद्दीत बुधवार दिनांक 29 रोजी सकाळी 7 वाजता घडली घटना. माण तालुक्यातील दहिवडीत वादळी वाऱ्याचा जोरदार तडाखा. सुमारे अर्धा तासापेक्षा अधिक वेळ मोठ्या वादळी वाऱ्याने तालुक्यात हाहाकार माजवला. खटाव तालुक्यातील पुसेगाव येथे अवकाळी पावसामुळे हुतात्मा स्मारकापाठीमागील गाव ओढ्यावरील चिंचेचे मोठे झाड मुख्य वीज वाहिनीवर पडल्याने तब्बल 15 तास वीज पुरवठा खंडित. राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण व स्वर्गीय सौ वेणूताई चव्हाण यांच्या फलटण येथील पुतळा परिसराची स्वच्छता करण्याची मागणी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष शहराध्यक्ष पंकज पवार यांनी मुख्याधिकारी निखिल मोरे यांच्याकडे केली. कराड येथील उड्डाणपुलाच्या कामामुळे प्रवाशांची होत आहे गैरसोय. रासायनिक खताचा वापर करून विषयुक्त पिकाचे उत्पादन घेण्यापेक्षा सेंद्रिय शेती करून आरोग्य सांभाळण्याची गरज, असे मत कृषीभूषण विकास देशमुख यांनी व्यक्त केले. सातारा जिल्ह्यातील शेतकरी खरीप हंगामाच्या तयारीत व्यस्त. कराड तालुक्यातील विठ्ठलवाडीचा जलदूत संतोष चव्हाण यांनी स्वतःच्या विहिरीतील पाणी दिले गावाला. कडक उन्हामुळे गावातील विहिरीचे पाणी आटल्यामुळे घेतला मोठा निर्णय. कोरेगाव तालुक्यातील भाकरवाडी येथील गायरान जमिनीवर महावितरण कंपनीने सुरू केलेले सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम ग्रामस्थांनी पाडले बंद.
कराड तालुक्यातील कार्वे चौकी येथे कृष्णा कॅनलवर असलेल्या पुलाचे रुंदीकरण झाले नसल्याने अरुंद पुलामुळे अपघाताला मिळत आहे निमंत्रण. कोरेगाव तालुक्यातील देऊर येथील वाठार ते पळशी मध्य रेल्वेच्या रुळाचे दुरुस्तीचे काम सुरू असल्याने येथील रेल्वे फाटक 3 ते 5 जूनपर्यंत बंद ठेवण्यात येणार. कराड तालुक्यातील धावरवाडी गावाचे ग्रामविकास अधिकारी शिवाजीराव तुकाराम चंदुगडे हे पदावरून विहे, तालुका फलटण येथून सेवानिवृत्त झाल्याबद्दल कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आला सत्कार. सातारा तालुक्यातील अपशिंगे मिलिटरी येथे भैरवनाथ मंदिरास आमदार बाळासाहेब पाटील यांनी दिली सदिच्छा भेट व घेतले भैरवनाथाचे दर्शन. कोणत्याही दबावाला बळी न पडता सातारा जिल्ह्यातील सर्व होर्डिंग्जचे स्ट्रक्चर ऑडिट करण्याच्या जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या सूचना. आता सातबाऱ्यावर लागेल आईचेही नाव, भूमी अभिलेख विभागाचा पुढाकार. कोरेगाव तालुक्यातील जरंडेश्वर कारखान्याची सुरू असलेली चौकशी ही जुन्या काळातील, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कार्यालयाकडून संबंध नाही, देण्यात आले स्पष्टीकरण. कराड नगरपालिकेतील टाऊन प्लॅनिंग विभागातील अधिकाऱ्यावर कारवाईसाठी कराड पालिकेकडून गाढव मोर्चा. दिल्लीचे पथक साताऱ्यात. दिल्लीच्या पथकातील महिला अधिकाऱ्यांनी दिवसभर केली कास धरणाच्या कामाची पाहणी. सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी दिली माहिती. विशाल अग्रवालांचं महाबळेश्वर कनेक्शन. शासकीय भाड्याच्या जागेत उभारलं अनधिकृत पंचतारिका हॉटेल. पावसाळ्याच्या दिवसात महाबळेश्वरमध्ये हुल्लडबाज तरुणांवर प्रशासनाचा राहणार वॉच. कारवाईसाठी विशेष पथकाची होणार नेमणूक. सातारा शहरातील पालकांच्या खिशाला बहार, व्हॅनच्या शुल्कात 5% केली जाणार वाढ. सातारा जिल्ह्यातील एसटीला दे धक्का, 6 महिन्यात 550 गाड्या रस्त्यावरच पडल्या बंद. महाबळेश्वर झालं थंडगार, उन्हाळ्यात गारव्याबरोबर धुक्याची धुलाई. पर्यटक लुटतायत मनमुराद आनंद.